तटबंदी कोसळण्याचा प्रयत्न झाला, याच्याकडे तुम्ही कसे पाहता? ठाकरे शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात
आता कशा स्वरूपात पाहता तुम्ही पाहिला ना, मी कसं पाहतो, सांगितलं इथून जाऊ देणार नाही. पवित्र छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्याचा भाग खाली आहे, त्याच्यावर दगड पडले आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराज द्रोही आहेत, तो उद्धवला माहित नाही, त्यामुळे त्यांनी नको टीका, त्याच्या टीकेला मी मानत नाही हो. हिंदुत्व करत होता आणि हा
निघाल्यावर आपण बसवलो.
आपण बसवलो.
हा
त्यांनी काढले आणि निलेश राणेंनी बसवले.
आमच्या लोकांनी बसवलं.
ह्याच मुद्द्यावरून ह्याच मुद्द्यावरून महाविकास आघाडी एक सप्टेंबरला मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहे. त्यामध्ये.
दुसरं काय करणार, त्यांच्याकडे काय आहे, रिकाम टेकडे लोक आहेत, काय करणार? मोर्चा काढायला काय लागतं? आता इथले आता हे ओले झाले झेंडे त्यांचे, सुकवतील आणि पुढच्या ह्याला तेच घेणार. अरे कसले तो Uddhav Thackeray अडीच वर्षात काय केलं? आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण. चार वेळा मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाहीत ते, केंद्रात मंत्री होते, आरक्षण दिलं नाही. त्यामुळे ह्या या सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप, शिंदे, अजित पवार यांच्या युतीला विरोध.
महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून मुद्दामून हे आजचा प्रकार घडवण्यात आला.
मुद्दाम हेतू पुरस्कार असं तुम्ही हे करा, लीड करा आमच्या वतीने.
हे मात्र तुमच्यावरती टीका करतात. आदित्य ठाकरे स्वतः म्हणतात की तुमच्यामुळे हे सगळं राडा.
माझ्यामुळे काय राडा झाला? अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावारूपाला आली, हे त्याला काय माहित, तो शेमडा होता तेव्हा, त्याला काय माहित शिवसेना, उद्धवला तरी काय माहित हो, तेव्हा सुरुवातीला नव्हते ते.